नमस्कार, मी Dr. Sanjay Dattatray Sadavarte. गेली 22 वर्षांपासून मी वेदर्शी आयुर्वेद व पंचकर्म क्लिनिक, नवी सांगवी, पुणे या ठिकाणी शुद्ध आयुर्वेदाची प्रॅक्टिस करत आहे. माझ्या या आयुर्वेदिक प्रॅक्टिसमध्ये गेल्या 22 वर्षांमध्ये अनेकविध त्वचाविकार असणारे रुग्ण, तसेच सांध्यांच्या आजाराचे रुग्ण, तसेच माता भगिनींना होणाऱ्या त्रासाशी संबंधित काही आजार याचे उपचार, तसेच बालकांना होणारे आजार, तसेच वेगवेगळ्या स्वरूपाचे नवीन आणि जुनाट कष्टसाध्य अशा स्वरूपाचे आजार देखील आपल्या या आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये पूर्णपणे बरे झालेले आहे. आयुर्वेद हे एकच शास्त्र असे आहे की ज्याच्यामध्ये तुमचा आजार हा मुळापासून पूर्णपणे बरे करण्याची क्षमता ही फक्त आपल्या या आयुर्वेद शास्त्रामध्ये आहे. अशाच अनेकविध गेल्या 22 वर्षांमध्ये अनेक प्रकारचे त्वचाविकार म्हणजे श्वित्र किंवा विटिलिगो, शरीरावरती पांढरे डाग निर्माण होणे, तसेच इसब किंवा एक्झिमा, सोरायसिस, तसेच पिंपल्स, ॲक्ने, फंगल इन्फेक्शन्स अशा विविध प्रकारचे त्वचाविकार असणारे रुग्ण आपल्या दवाखान्यामधून यशस्वीरित्या आयुर्वेदिक उपचार घेऊन आजतागायत पूर्ण बरे झालेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुख्यतः सोरायसिसमध्ये कोणत्या गोष्टी करायला हव्यात आणि कोणत्या गोष्टी टाळणे गरजेचे आहे याची माहिती तुम्हाला जाणून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आमचा हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की लाईक करा. आमचे चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर त्यास अवश्य सबस्क्राईब करा. तसेच नोटिफिकेशन बेल मात्र कायम ऑन ठेवा, जेणेकरून आम्ही आपल्या या चॅनलमध्ये माझ्या 22 वर्षांचा अनुभवाचा जो अर्क आहे तो अर्क मी या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या अनुभवांच्या आधारे देत असतो. तर तेच हे व्हिडिओ गरजू लोकांपर्यंत मॅक्झिमम पोहोचवा, जेणेकरून आयुर्वेदाशी संबंधित लोकांमध्ये ज्या काही प्रकारच्या भावना किंवा धारणा झालेल्या आहेत, समज गैरसमज आहेत, तर त्यांचे गैरसमज दूर होण्यास त्याचा निश्चितपणे फायदा होईल. तसेच आयुर्वेदाविषयी त्यांचे ज्ञान, त्या ज्ञानामध्ये भर अधिक पडण्याची निश्चितपणे शक्यता आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आयुर्वेदानुसार मुख्यतः 18 प्रकारची कुष्ठ किंवा 18 प्रकारचे त्वचाविकार सांगितलेले आहे. त्याच्या दोन कॅटेगरीज केलेल्या आहेत. पहिली कॅटेगरी ते म्हणजे महाकुष्ठ. आता कुष्ठ नाव घेतले की तुम्हाला लगेचच वाटेल की लेप्रसी, परंतु त्याचा अर्थ तसा नाही. आयुर्वेदानुसार कुष्ठ म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे त्वचाविकार. इतका साधा आणि सोपा विचार आयुर्वेदामध्ये केलेला आहे. 7 प्रकारची महाकुष्ठे म्हणजे मेजर त्वचाविकार. त्याच्यामध्ये कापाल, औदुंबर, मंडलिक, रुज्जीव, पुंड, सिद्म आणि काकण असे 7 प्रकारचे महाकुष्ठ आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहेत. तसेच 11 प्रकारचे शूद्रकुष्ठ म्हणजे लहान लहान त्वचाविकार हे देखील आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहे. त्याच्यामधील सोरायसिस हा साधारणपणे किटब या आजाराशी साधर्म्य असलेला किंवा ज्या आजारामध्ये वेगवेगळ्या चुकीच्या आहार विहारामुळे तुमच्या शरीरामधील वात, पित्त आणि कफ हे तीन दोष प्रकुपित होतात आणि असे तीन दोष प्रकुपित झाल्यामुळे ते सात धातूंपैकी रक्तधातू, मांसधातू किंवा मेदधातू यांची दृष्टी करतात किंवा या धातूंना खराब करतात. आता धारणात इति धातवा याचा अर्थ आयुर्वेदामध्ये जी धातू कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट म्हणजे 7 प्रकारचे धातू आयुर्वेदात सांगितलेले आहे. ते शरीराचे धारण करतात, शरीराचे पोषण करतात. त्यांचे पोषण योग्य प्रकारे होणे गरजेचे आहे, त्यांची शुद्धी असणे गरजेचे आहे. त्यामुळे तुमचे शरीर पूर्णपणे निरोगी राहू शकते. अशा वेळेस त्रिदोष प्रकुपित झाल्यामुळे रक्तधातू किंवा मांसधातू, मेदधातू हे दूषित होतात आणि त्वचेवर वेगवेगळ्या स्वरूपाचे त्वचाविकार उद्भवू शकतात. त्याच्याचपैकी एक तो म्हणजे सोरायसिस. सोरायसिसमध्ये मुख्यतः माशाचे खवले ज्याप्रमाणे असतात ते खवली आपण काढल्यानंतर ते खवले खाली पडतात. त्याचप्रमाणे मनुष्याच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असे खवले सदृश अशी त्वचा जाड होते आणि ती हाताने झटकली असता त्याच्यामधून कोंढा किंवा कोंढा सदृश भाग बाहेर पडतो किंवा लिटरली कोंढा बाहेर पडतो. त्या आजारामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये खाज असणे, दाह असणे, प्रचंड रुग्णाला आग होत असते, त्या ठिकाणी खूप खाज येत असते, तसेच त्या ठिकाणची त्वचा ही कोरडी झालेली असते, लालसर झालेली असते. असा हा सोरायसिस नावाचा आजार हा केसापासून नखापर्यंत पूर्ण तुमचे शरीरही व्यापू शकतो. याच्यामध्ये मुख्यतः सुरुवात ही डोक्याच्या केसांच्या मुळापासून होत असते. म्हणजे रुग्णाला बऱ्याच दिवसांपासून कोंडा असणे हे लक्षण दिसत असते. केसामध्ये कोंडा होणे किंवा तळहात तळपायांची आग होणे, हातापायांची त्वचा जाणे, तसेच त्वचेवर लहान लहान चकंदळे निर्माण होणे, त्या चकंदळेमध्ये प्रचंड ड्रायनेस असणे, रेडनेस असणे, खवले माशाच्या खवल्याप्रमाणे ती त्वचा जाडसर होते, तसेच त्याच्यामधून भुसा निघतो. अशी लक्षणे सोरायसिस असणाऱ्या रुग्णामध्ये प्रामुख्याने दिसून येत असतात. आता सोरायसिस होण्यामागे मुख्य कारण कुठले, तर एव्हाना तुमच्या सर्वांच्या किंवा जे प्रेक्षक आपले व्हिडिओ नेहमी बघत असतात त्यांना हे वातदोष, पित्तदोष किंवा कफदोष हे मूलभूत जे त्रिदोष आहेत याची माहिती एव्हाना झालेली असेल. तसेच आयुर्वेदामधील रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे 7 धातू देखील त्यांना माहीत झालेले असतील. तर मुख्यतः पहिले कारण सोरायसिस होण्यामागे ते म्हणजे शरीरामध्ये या त्रिदोषांपैकी एक दोष, दोन दोष किंवा बऱ्याच वेळा तीनही दोष प्रकुपित होऊ शकतात. तसेच चुकीचा आहार विहार करणे म्हणजे भूक नसताना वेळी अवेळी जेवण करणे, दुपारी जेवणानंतर झोप घेणे, रात्री उशिरापर्यंत जागणे, अतिमनन करणे, आज अतिचिंतन करणे, खूप स्ट्रेस घेणे, टेन्शन्स घेणे, शिळे पदार्थ खाणे, बेकरीचे पदार्थ खाणे, अतिप्रमाणामध्ये मांसाहार सेवन करणे, तसेच आंबवलेल्या गोष्टी किंवा दही, लोणचे इत्यादी पदार्थांचा स्वतःच्या आहारामध्ये अधिक प्रमाणामध्ये समावेश करणे, तसेच तळलेल्या गोष्टींचे सेवन करणे, पापड, चिप्स किंवा फरसाण इत्यादी गोष्टींचे अति मात्रेमध्ये सेवन करणे, तसेच अनवाणी पायांनी उन्हामध्ये फिरणे, तसेच डोक्यावर कोणत्याही प्रकारचे कॅप न घालता उन्हामध्ये फिरणे. विरुद्ध आहार म्हणून आयुर्वेदामध्ये एक कन्सेप्ट सांगितलेली आहे. त्या कन्सेप्टनुसार दोन विरुद्ध गुणधर्माचे पदार्थ एकत्रितरित्या घेणे, त्याच्यामुळे एक आम नावाचा दोष शरीरामध्ये तयार होते आणि असा आमदोष तयार झाल्यामुळे जे आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चॅनल्स असतात किंवा त्याला स्रोतस असे देखील म्हटले जाते, तर त्या स्रोतसांच्या ठिकाणी अवरोध निर्माण होतो आणि असा अवरोध निर्माण झाल्यामुळे वेगवेगळ्या स्वरूपाचे आजार पण शरीरामध्ये निर्माण होऊ शकतात. आता वेगवेगळे गुणधर्म असणारे पदार्थ म्हणजे नेमके कोणते पदार्थ ते पाहणे देखील संयुक्तिक आहे. उदाहरणात घ्यायचे झाले तर दूध आणि फळे एकत्र घेणे, नॉनव्हेजवरती आईस्क्रीम खाणे, नॉनव्हेजवरती दूध पिणे, थंड पाण्यावरती गरम गरम चहा घेणे किंवा चहा घेऊन झाल्यानंतर लगेचच गार पाणी पिणे, तसेच मध आणि गरम पाणी एकत्रित करून घेणे, तसेच दही तापवून घेणे, तर इत्यादी सर्व हे जे काही प्रकार आहेत ते विरुद्ध आहार या कॅटेगरीमध्ये मोडले जातात. तर असा विरुद्ध आहार करणे हे देखील आयुर्वेदानुसार सोरायसिस होण्यामागे मुख्यतः कारण सांगितलेले आहे. तसेच अति मात्रेमध्ये मांसाहार करणे, पचायला जड असणारे पदार्थ त्याच्या अधिक मात्रेमध्ये सेवन करणे, या गोष्टींनी देखील तुमचे पचन कमकुवत होऊ शकते. हे वात, पित्त, कफ हे दोष वाढायला सुरुवात होतात आणि असे वातदोष, पित्तदोष किंवा कफदोष वाढल्यामुळे तुमचा रक्तधातू हा दूषित होण्यास सुरुवात होते आणि एकदा का रक्तधातू दूषित व्हायला लागला की रक्ताचा संबंध डिरेक्टली तुमच्या स्किनशी असतो. त्यामुळे त्वचेचे वेगवेगळ्या स्वरूपाचे आजारपण शरीरामध्ये उद्भवण्याची दाट शक्यता असते. तर अशा वेळेस आहार समतोल असणे गरजेचे आहे. आहार समतोल असणे गरजेचे आहे. तसेच विरुद्ध आहार किंवा विरुद्ध विहार गोष्टी पूर्णपणे टाळणे गरजेचे आहे. अतिमनन करणे, अतिचिंतन करणे या गोष्टी टाळणे गरजेचे आहे. तसेच साबणाने आंघोळ करणे या गोष्टी देखील टाळाव्यात. आयुर्वेदानुसार उटणे किंवा काही मंजिष्ठा, मुस्ता किंवा निंब, हळद, कोष्ट इत्यादी चूर्ण स्वरूपात तयार केलेले सुगंधित उटणे किंवा मसूर डाळीचे पीठ इत्यादी आंघोळीसाठी त्यांचा वापर करावा. तसेच केसामध्ये जर कोंडा झालेला असेल तर अशा वेळेस आवळा, शिकेकाई, जटामासी, बावची इत्यादी चूर्णांपासून तयार केलेला एक फॉर्म्युला तुम्ही केसाला लावावा. शॅम्पूचा वापर पूर्णपणे टाळणे हे गरजेचे असते. रात्री झोपताना दोन्ही तळपायांना गाईचे साजूक तूप लावून काशाच्या वाटीने घासावे. त्याच्यामुळे शरीरातील एक्सेस उष्णता कमी होते आणि अशी ही उष्णता कमी झाल्यामुळे सोरायसिस आजार बरा होण्यास निश्चितपणे मदत होत असते. आता तुमच्या शरीरामध्ये नेमका वात वाढलाय, पित्त वाढला आहे की कफ वाढला आहे हे कोण ठरवणार? तर ते ठरवणार तुमच्या जवळ असणारे आयुर्वेदिक वैद्य किंवा आयुर्वेदिक डॉक्टर. त्यांच्या दवाखान्यामध्ये तुम्ही गेल्यानंतर ते याचे निदान योग्य प्रकारे, आयुर्वेदाची निदान करण्याची पद्धत ही ॲलोपॅथीपेक्षा भिन्न आहे. त्यामुळे त्याचे आयुर्वेदानुसार निदान केले जाते आणि एकदा का आयुर्वेदानुसार त्याचे निदान झाले की सोरायसिसमध्ये काही पंचकर्ममधील विरेचन प्रक्रिया, विरेचन प्रक्रिया म्हणजे तुमच्या शरीरात वाढलेले हे जे काही टॉक्सिन्स आहेत किंवा हे प्रकुपित झालेले दोष आहेत ते अगोदर कोठ्यात आणले जातात आणि कोठ्यात आणल्यानंतर त्या रुग्णाला विरेचन दिले जाते, म्हणजे शौचास साफ होणारे औषध दिले जाते किंवा वमन दिले जाते. वमन म्हणजे काही औषधी काढे.
काही वनस्पतींमधून सिद्ध केलेले असे हे काढे रुग्णाला प्यावयास दिले जातात. त्याच्यामुळे उलटी वाटे हे वाढलेले टॉक्सिन्स किंवा वाढलेले दोष हे शरीराबाहेर काढून टाकले जातात. तसेच आयुर्वेदामधील बस्ती उपचार, बस्ती उपचारामध्ये काही काढे, तेल, तूप हे आयुर्वेदिक वनस्पतींमध्ये सिद्ध केले जाते आणि असे सिद्ध केलेली ही औषधे गुदद्वारा वाटे रुग्णाच्या शरीरात प्रविष्ट केली जातात. त्यामुळे मोठ्या आतड्यामध्ये वाढलेला वात, त्या वातदोषावरती पूर्णपणे कंट्रोल येतो आणि ते टॉक्सिन शरीराबाहेर काढून टाकण्यास त्याची निश्चितपणे मदत होत असते. बस्ती ही ट्रीटमेंट आयुर्वेदामधील किंवा आयुर्वेदिक उपचार पद्धतीमधील सर्वात महत्त्वाची ट्रीटमेंट ती म्हणजे बस्ती. अशा वेळेस काही तिक्तक्षीर बस्ती म्हणजे काही आयुर्वेदिक वनस्पतींपासून दूध सिद्ध केले जाते आणि त्याची बस्ती देखील दिली जाते. तर हे जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या दवाखान्यामध्ये जाऊन करावयाचा उपचार आहे. तसेच आयुर्वेदामधील रक्तमोक्षण किंवा खराब रक्त काढण्याची प्रोसिजर, तिला रक्तमोक्षण असे म्हणतात. रक्तमोक्षणमध्ये शरीरामधील खराब झालेले रक्त हे एका सिरिंज वाटे बाहेर काढले जाते, त्यालाच रक्तमोक्षण असे म्हणतात. तसेच आयुर्वेदामधील जलौकावचरण, जलौका, जळवा किंवा जळवा हा एक छोटासा जीव आहे. तो जीव, त्या जीवाचे वैशिष्ट्य फक्त आणि फक्त असे आहे की ते शरीरातील फक्त अशुद्ध असलेले रक्त शोषून घेते आणि असे अशुद्ध झालेले रक्त शरीराबाहेर काढून टाकल्यामुळे त्या ठिकाणचे रक्त शुद्ध होते आणि त्या ठिकाणी असणारा त्वचाविकार पूर्णपणे कमी होऊ शकतो. कधीही अनवाणी पायाने गरम उन्हामध्ये फिरू नये. कधीही छत्री न घेता किंवा कॅप न घालता बाहेर उन्हामध्ये फिरू नये. केमिकल्स असलेले शॅम्पूचा वापर पूर्णपणे टाळावा. केमिकल्स असलेल्या साबणाचा वापर पूर्णपणे टाळावा. अतिमनन करणे, अतिचिंतन करणे, स्ट्रेस घेणे, टेन्शन्स घेणे या गोष्टी टाळाव्यात. आहारामध्ये नॉनव्हेजचा वापर पूर्णपणे बंद करावा. पचायला जड असणाऱ्या गोष्टींचा वापर पूर्णपणे कमी करावा. अंगाला जास्त जाडसर अशा स्वरूपाचे वस्त्र परिधान करू नये. सैल आणि तुमच्या शरीराला इरिटेट होणार नाही अशा स्वरूपाची वस्त्रे त्याचा अंगीकार करावा. तसेच आयुर्वेदामधील तक्रधारा किंवा शिरोधारा हा उपचार देखील जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या दवाखान्यामध्ये जाऊन जर तुम्ही केला तर त्याचाही निश्चितपणे फायदा होऊ शकतो. आयुर्वेदिक वनस्पतींनी सिद्ध केलेले ताक, त्या ताकाची धार इथे या ठिकाणी जे आज्ञाचक्र असते त्या आज्ञाचक्रावर अशा ताकाची धार सोडली जाते, याला तक्रधारा असे म्हणतात. अशी ही तक्रधारा केल्यामुळे देखील तुमचा सोरायसिसचा आजार हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. तसेच आयुर्वेदामधील शतधौत घृत नावाचे मलम, शतधौत याचा अर्थ 100 वेळा पाण्याने स्वच्छ केलेले गाईचे तूप, तर असे 100 वेळा स्वच्छ केलेले तूप त्याला शतधौत घृत असे म्हणतात. तर त्या शतधौत घृताचे ज्या ज्या ठिकाणी सोरायसिसचे पॅचेस आहेत त्या त्या ठिकाणी त्याचे ॲप्लिकेशन करावे. त्याचे ॲप्लिकेशन केल्यामुळे त्या ठिकाणचा सोरायसिसचा त्रास पूर्णपणे कमी होऊ शकतो. तसेच आयुर्वेदामध्ये काही रसौषधी, काही गुटीवटी, काही आसवारिष्ट, काही भस्म हे जवळच्या तज्ज्ञ आयुर्वेदिक वैद्यांच्या दवाखान्यामध्ये जाऊन तुम्ही योग्य प्रकारे उपचार घेतलात तर सोरायसिससारखा कष्टसाध्य अशा स्वरूपाचा चिवट आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, लाईक केल्यानंतर तो व्हिडिओ मॅक्झिमम लोकांपर्यंत शेअर करा, आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि मॅक्झिमम लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास आमची मदत करा. आजच्या पुरते एवढेच. तुमचे सर्वांचे खूप खूप आभार, तसेच धन्यवाद.